ही पांढरीवाला जास्त आवडली मला, एकदम भारी आहे. म्हणजे चाटायला बघते आता बघा. प्लेट आज या भावाचा उपवास आहे, फुल डाऊन बॅटरी आज.
लागतो ना मला. आ गया आ गया मैं शिर्डी नगरी में आ.
तर नमस्कार मंडळी, ओम साईराम. तर मी साहिल नित्रे तुम्हाला सर्वांना स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज सिद्धी साई दिंडीचा पदयात्रेचा सातवा दिवस आहे आणि आता आपण आहोत सिन्नरमध्ये आणि इथून आता आपण निघालोय पुढे वावीला. आपला दुपारचा हॉल्ट आहे वावीला. इथून जवळपास एकवीस ते बावीस किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे आणि उद्या आपण शिर्डीमध्ये असू. खरं तर मला वाटलं होतं एवढा प्रवास मी करू शकेन पदयात्रेमध्ये, पण शेवटी साहेबांनी बोलवलं आणि आलो. बघूया आता जवळ इथं आपल्याला जायचं आहे जवळपास बावीस किलोमीटर. हे बघा, सकाळ सकाळचे सर्व चालत आहे आता. आणि आज कोकण शाखेचा कोकण शाखेचा मान आहे. पालखी जस्ट आता मगाशी पुढे गेले. काय बोलतो सुनीलला सोमदा?
आणि खूप भयानक थंडी पडले. या थंडीमध्ये हा रस्ता पार करायचा म्हणजे अशक्य आहे. बघू, काही ना दोन जातील हळूहळू. इथपर्यंत आणलंय, उरलेले थोडासाच मार्ग आहे, करू पार. थोडा अवघड आहे पण आहे.
चला आता पुढे जाऊन भेटूया. तर सायमा सकाळ मंडळी, तर मस्तपैकी सूर्योदय होतोय आणि जो शेड येतोय ना त्यामुळे एक नंबर आहे. आणि आता आपण जवळपास सिन्नरवरून आठ ते साडेआठ किलोमीटर पुढे आलो आहे आणि इथून आपल्याला जवळपास नाश्ता चालला असेल चार पाच तीन चार किलोमीटर असेल जास्तीत जास्त. बघूया. आणि आपला विदू आहे दमला दमला आहे. रोडच तसा आहे, कारण सरळ सरळ रोड असेल ना फुल कंटाळा येतो. त्यात गाड्या बिड्या काय नाही, आणि सरळ असेल ना असा फुल कंटाळा येतो. बघूया आता नाश्ता कधी येतोय, कारण सकाळी चहा पिलेली पण तरी पण आता चहाची गरज आहे. चहा किंवा चहा बिस्किट. बघूया नाश्ता कधी येतो. धमाल झाले आज, खूप धमाल झाले. पाय पूर्ण ना साथ सोडतो आता हळूहळू. चला भेटूया आता डायरेक्ट नाश्त्याच्या हॉल्टवर. तर सायराम मंडई, आता वाजले जवळपास सकाळचे साडेसात साडेसात आणि आता आपण पोहोचलो नाश्त्याच्या हॉल्टला. नाश्त्याला काय आज?
ना
ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, पायनॅपल शिरा.
येऊन तर झालं त्या दिवशीच
काय
पायनॅपल शिरा
हे काय
तर हा परत दिलाय. आज येऊन झालाय,
क्या बात कर रहा है?
झालं त्या दिवशी झाला नाही इथं घोटील आहे.
बाहेर नाश्ता केला
<laughs>
नाही नाही मी म्हणजे मी बाहेर नाश्ता केला होता.
चला आता नाश्ता करून घेऊया. म्हणजे इथे पायनॅपल शिरा घेतलाय आता नाश्त्याला. कसं आहे टेस्ट कशी आहे?
अप्रतिम ॲज ऑलवेज.
वेदू, हे वेदू, वेदू टेस्ट कशी आहे?
वेदना आहे वेदना आहे. एक नंबर.
चला नाश्ता करून घेऊया फटाफट आता. आता आज काय उपवास,
उपवास
पाणी पण नाही पिणार एवढं चालेल.
निर्जल उपवास.
आई शपथ. सुमत काय बोलू याच्याबद्दल?
आता मी काहीच बोलत नाही. खायचं तीन काजू, चार बदाम, अक्रोड आणि हा पीस एका प्लेटमध्ये. माझ्यासारखा भाग्यवान कोणीच नाही.
ही पण प्लेट तुझीच आहे ना?
शंभर टक्के. तुझा पण उपवास. त्यातले काजू चोरले का तू?
नाही,
तिथे आठ काजू होते वरती, मी मोजून ठेवले होते.
ते काजू घेतले दोन,
खिचडीचा का? This is not fair. इसका हिसाब लिया जाएगा. शेवटचा दिवस आहे आज.
अजून आणतो मी. चल
ठीक आहे, तू आहेस म्हणून जाईल, नाहीतर चुकीला माफी नाही.
हम्म. आणतो आणतो चल.
आज रवा आहे, रवा खायला.
<laughs>
रात्री रवा पाडला होता.
तर सायरा मंडळी, आता आपण आठ हॉलवरून निघालो आहे आणि आता आपला हॉल्ट जवळपास इथून एक तासावर असेल, एक ते दीड तासावर. बघूया आता किती वाजता पोचतोय. आणि मस्तपैकी आता सूर्योदय झाला ना, बरं वाटतं आता, थंडी कमी झाली आता. हा बघूया आता. आपले अर्धे मंडळी मागच आहेत अजून. आज सगळे दमलेत, कारण ना असं सरळ सरळ रोड आहे ना, त्यामुळे दमायला झाले. तर झाडं पण जास्त नाहीत बाजूबाजूला. बघूया आता. चला, ओम साईराम. साईराम मंडळी, आपण दुपारचा जो हॉल्ट होता तिकडे जाणार होतो आपण आंघोळीला वगैरे, पण तेवढ्यात रस्त्यात आपल्याला एक घर भेटलं, तिकडे आपण आता आंघोळ करणार आहोत. तर तिकडे कारण हॉल्टला थंड पाण्याने आंघोळ करावं लागते ना, तर आज बोललो जरा गरम पाण्याने आंघोळ करूया. त्यामुळे आता सर्व तिथे वाट बघतात गरम पाण्याच्या आंघोळीसाठी कधी भेटेल. आणि यांच्याकडे ना, यांच्याकडे थांबलो ना आता आंघोळीला, ठेव फोन, ठेव फोन, ठेव. ज्यांच्याकडे आम्ही थांबलो ना आंघोळीला, त्यांच्याकडे गाय ज्या गायी आहेत ना त्या भारी आहेत. बघा, हे बघा, ही पांढरीवाला जास्त आवडली मला, एकदम भारी आहे. म्हणजे चाटायला बघते आता बघा. आणि हे दोन आहेत ना जे नुसते मारकुटे वाटतात, जाऊ गेले तर नुसते पिसळत आहेत. तर बघा, चला आता मस्तपैकी लवकर लवकर फ्रेश होऊया, कारण आपल्याला आज जास्तीत जास्त अंतर कव्हर करायचं आहे. आता मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन तुम्हाला भेटूया आपण थोड्या वेळात. चला, ओम साईराम. साईराम मंडळी, आता इथं आपण मस्तपैकी आंघोळ वगैरे झाले, फ्रेश झालो आता मस्तपैकी. आता आपल्याला जायचं इथून, आपला दुपारचा जो हॉल्ट आहे ते आपलं जेवण वगैरे असणार आहे. आणि इथे गरम पाणी होतं, पण माणसं एवढी आली होती ना, अरे
त्याच्यामुळे गरम पाणी भेटलं नाही, त्यामुळे मी तर गार पाणी करतो. त्यांचे लय चोचे असतात, गरमच पाहिजे आणि हेच पाहिजे.
चोचले ना, अरे थंड थंडी एवढी आहे ना इथे मजबूत. पण आता जरा गरमा लागलंय. आणि एवढ्या दिवस मला वाटलं होतं आज गरम पाण्याने आंघोळ करेन, पण नाही, आज सुद्धा थंड पाण्याने आंघोळ केली फटाफट. दोन चार मग दोन हां हां
पण तुला माहिती आहे साई, की आपण चालतोय ना, ते चालल्यानंतर थंड पाण्याने चांगला रिलीफ मिळतो.
ते खरं आहे रे, पण गारटलो एवढे दिवस.
हां, पण आता फ्री वाटते ना तुला चालायला?
हा फ्री वाटतंय आता.
हां, मग त्यामुळे मी गार पाणी करतो. म्हणजे वर्षभराची सवय ती आहेच.
हम्म हम्म हम्म
तुम्ही बघू शकता आता सोन्याचे मित्र आलेत समोर. सहा मंडळी.
आई
शिवा
पाय बघ.
बाबा, आई तो फाडले ग बे माझी.
शिवा
सायराम मंडळी, आता आपण इथं मध्ये जरा नाश्ता करायला थांबलोय. काय बोललो सोन्या, काय घेतलंय?
हां,
हेला हेला मला नाही, मी काय नाही.
काय घेतलंय?
वडापाव सांगितलाय. गर्दी खूप आहे, कधी येईल तेव्हा बघू. आता भूक तर खूप लागली, अजून दहा किलोमीटर जायचं.
भयंकर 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 भूक लागली. आणि ते काका आता तळतात वडी आपल्यासाठी. आणि बाहेर ना भयंकर ऊन आहे बघा, भयंकर ऊन आहे. आता फटाफट जाऊया आणि आपला जो हॉल्ट आहे ना दुपार तिकडे जाऊया, कारण आपल्याला खूप उशीर झाला, आपण सर्वात मागे आहे. बघूया आता आपण किती वाजता पोहोचतोय. सारे मंडई, तर त्याचा वडापाव घेतला खायला. सोन्या कसा आहे?
काका तीच जाय.
आणि तिकडे अजून पॅटी द्यायची बाकी आहे. वेदू कसं आहे? चटणी कशी आहे?
नाही गल्ली आवडली मला.
नाही आवडली? हां चला या वडापाव खाऊन घेऊया. सायराम मंडळी, तर आता आपण जवळपास दोन किलोमीटर पुढे आलो आणि परत थांबले एका ठिकाणी. गरम होत होतं खूप.
थंड थंड कूल कूल
आता लस्सी घेतली आता. या लस्सी पण लगेच नको, करा, आपल्याला अजून खूप लांब जायचं आहे.
the the Hamba lassi.
चला
मस्त आहे, थोडासा रिलीफ मिळतो पोटाला आधार. अजून साधारण सहा ते सात किलोमीटर जायचं. थोडीशी का होईना एनर्जी येईल. साईराम.
सायराम मंडळी, आता आपण तिथे दुकानामध्ये लस्सी घेतली, ती लस्सी पीत पीत चाललोय, कारण जर थांबलो तर आपल्या इथं खूप उशीर होईल, त्यामुळे आता पीत पीत चाललोय आता. हा हा बरं वाटलं आता. अजून आपल्याला खूप चालायचं आहे. मला वाटलं दोन तीन किलोमीटरच असेल, पण अजून सहा सात किलोमीटर आहे. बघूया आता. इथं आम्हाला रस्त्यात एक कुत्रा भेटला बघा, श्वान. तो पाटला का सोडत नाही, मागोमाग येतो बघा. बघूया तर जे असेल आपण याला घेऊन जाऊया इकडे. बघूया कसं काय तो पुढं आता. चला ओम सायराम. तो सायराम मंडळी, आता वाजले दुपारचे जवळपास सव्वा अकरा आणि आता आपण पोचलोय आपला दुपारचा जो हॉल्ट आहे तिथे. आता मस्तपैकी कपडे चेंज करूया आणि जरा पडूया, आराम करायचा दोन तास आता आपल्याला, दोन तीन तास. बघूया चला. जर मोबाईल जातो पण मोबाईल जरा चार्ज करतो, आम्हाला थोड्या वेळ लगेच जेवायला जाऊया. तर सायराम मंडळी, आता आपण दुपारच्या हॉटेलला आलोय आणि ते सर्व इथं जेवायला बसलेत आणि इथं बाकीचे सर्व इथं झोपलेत. आज या भावाचा उपवास आहे, फुल डाऊन बॅटरी आज.
टचअप लागतो ना मला, उपवास आहे ना त्यांना.
या जेवून घ्या आता. तर सायराम मंडळी, आता जवळपास दोन तास झोपलो होतो आणि आता वाजले दुपारचे सव्वा तीन आणि आपल्याला निघायचं आहे. आज आजचा स्टे असणार आहे जवळपास अकरा किलोमीटरच आहे, म्हणजे जास्त काही नाही, दोन तास लागतील. आणि आपलं आता सवाल इथून जवळपास अर्धा पाऊण तासावरच आहे, त्यामुळे आजचं जास्त अंतर नसणार आहे. पण असं जेव्हा इथं आता उद्या आपण शिर्डीत पोहोचणार आहे ना, तर असं वाटतं की खूप कमी वेळात पोहोचलोय आपण, म्हणजे लवकर लवकर काय आलं. पण हे दिवस कसे गेले काय समजलंच नाही. बघ आता उद्या आपण मेन म्हणजे शिर्डीत जाणार, आपण दर्शन घेणार आहोत. आज जो आत्मा आनंद आहे ना वेगळाच आहे. मला दुसऱ्या दिवशी वाटलं नव्हतं की एवढं मी चालेल किंवा काही, म्हणजे एवढं करू शकेन मी, पण शेवटी बाबांनी करून घेतलं माझ्याकडनं. बघूया आता, आता वाजले दुपारचे सव्वा तीन, आता बघूया पालखी कधी निघते. पालखी निघाली की लगेच निघूया. चला सायराम मंडळी, आता आपण दुपारच्या हॉलवरून निघालोय आणि आपले सर्व चिपळूण शाखेची मंडळी आहे बघा. आणि आता आपण एका गावाच्या रोडने आलोय शॉर्टकटने, आणि तो लेफ्टने जातोय ना रोड, तो पुढे जाऊन त्याच रोडला मिळतो, त्यामुळे आपण शॉर्टकटने आलोय. बघूया वाजले दुपारचे जवळपास साडेतीन. बोला सेठ, काय बोलतो
चला, मंदिर दूर नाही आता, जायचं फटाफट. उद्या सकाळी पोचतो. तुम्ही पण या, भेटू साई नगरी शिर्डीमध्ये.
शिवादा? काय वाटतं आज उपवास तुझा दिवसभर, काय त्या- त्याबद्दल काय बोलशील? थकलायस? हम्म.
पाणी पण नाही पित. आता दुपारी सोडेल चायनीज
<laughs> चला, आता आपण डायरेक्ट नाश्ता हॉटेलवर जाऊन भेटूया.
स्पॉटला सोडेल.
तर सायरा मंडई, आपण नाश्ताच्या हॉटेलला आलोय. दुपारी तीनला जरा सुरुवात केली चालायला आणि आता वाजलेत जवळपास चार. डिस्टन्स कमी होतं म्हणून काय वाटलं नाही आणि गावातून रस्ता त्यामुळे काय वाटलं नाही एवढं. आता बघूया नाश्त्याला काय आहे. खूप जण बोलते की चायनीज बिल आहे आज. बघूया काय काय नक्की काय पचका होतोय की त्याच्या बरोबर ते बघूया आता जाऊन. तर मंडळी, आता नाश्त्याला इथं आपल्याला खिचडी आणि फरसाण होता, तर आम्ही मिक्स केलाय. काय रे, मला दुपारी काय बोलला, नाश्त्याला चायनीज बेल आहे.
आमचे उपवास, आमचा उपवास आहे, आमच्या दोघांचा उपवास, आमच्या उपवासासाठी चायनीज भेळ आहे.
हम्म.
हा
अरे सुना, दुपारी काय बोलला, चायनीज बेल आहे.
हे बघा,
ठीक आहे, चांगलं आहे.
चायनीज भेळ मधले शेंगदाणे आम्हाला ठेवले आणि यातले काजू शोधून तर एक स्वतःला घेतला मी. पोटात दुखायचं, जाऊ दे.
या मंडळी, आता खाऊन घेऊया. अनंत सद्गुरु साईनाथ महाराज की जय जय जय. सायराम मंडळी, आता आपण आलोय साया गावामध्ये. हे बघा, आणि आता मस्तपैकी सूर्यास्त होतोय. आता वाजले जवळपास संध्याकाळचे पावणे सहा आणि इथून शिर्डी आणि इथून शिर्डी फक्त आणि फक्त सोळा किलोमीटर आहे. बघा आता आज असं झालं की कधी एकदा सकाळ होते आणि साहेबांचं दर्शन घेतोय. आपली सर्व मंडळी मागे आहेत, एकदम आरामात चालतायत. हे बघा आता येत आहे हळूहळू.
आ गया, आ गया, आ गया मैं शिर्डी नगरी में आ गया, आ गया, आ गया, शिर्डी नगरी में आ गया.
सोमदा.
कुछ ही घंटे बाकी है मेरे दोस्त.
ए खुशी.
तर सायराम मंडळी, आता सुकी बेल घेतले,
दीडच आहे, दीड काहीतरी.
दुसरं होते आता नाश्ता करते. थंडा पण घेतला नाही.
अरे जागा पकडायची पण नाही.
लावणी.
चला त्या नाश्ता करून घेऊया. नाही, आता जिथं आपला आजचा स्टे असणार आहे आज त्या ठिकाणी आपण पोचलो. हे बघा, तिकडे वर आतमध्ये जागा आहे झोपायला, पण आपण बाहेर झोपलो हवेशीर इथे. आणि ते सुन्यादा आहे.
काय
काय बोलतो सुन्यादा, कसं वाटतंय आता?
हो, चांगला होतं. आजची सेकंड इनिंग मस्त होता.
गुलाब गुलाबजामुन खायचे का तुम्हाला?
काय ते चांगलं ना.
दाखवतो बघा गुलाबजाम,
मी पहिल्या दिवसापासून, पहिल्या नाही सॉरी दुसऱ्या दिवसापासून गुलाबजाम सांभाळत आलो आणि अजूनपर्यंत सांभाळला.
हा गुलाबजाम
तर कोण इच्छुक असेल खाण्यासाठी
विचार टॅग करा,
तर कमेंट करा.
प्लीज.
टॅग करा.
तुला कसं वाटतं होतं आपण शिर्डीत साहेबांचं दर्शन घेणार?
बाबाच्या दर्शनाने शेवटी आठ दिवसानंतर आपण बाबाला भेटणार आहोत उद्या. आतुरतेने वाट बघतोय कधी बाबाला बघणार. Let's see, बाबाला बघितल्यानंतर आपल्या डोळ्यात ती एक झलक दिसणार.
त्यासाठी फक्त फक्त काहीच क्षण आहे.
काही क्षणासाठी आहे, बट ती वर्षभर राहणार आपल्यासोबत. पुढच्या वर्षी परत बाबाला बघायला येईल.
नक्कीच. चला थोडं फ्रेश वगैरे होऊया आणि मला भेटूया, बघूया संध्याकाळी जेवण वगैरे काय आहे. चला तोपर्यंत ओम साईराम.
ओम साईराम.